नमस्कार, मी काजल तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मला खूप साऱ्या कमेंट्स येत होत्या की काजल Google AdSense पिनविषयी सांग किंवा चॅनल monitize कसा होतं, कधी होतं, यूट्यूबमधून खरंच पैसे मिळतात का, ह्या त्या एवढ्या साऱ्या कमेंट्स आल्या होत्या. तर मी तुम्हाला सांगते की माझा चॅनल Kajal's lifestyle असं माझ्या चॅनलचं नाव आहे. मी माझ्या लाईफच्या विषयी म्हणजे डिटेल्स, माझं लाईफस्टाईल कसं आहे ते मी तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करते. पण मी तुमच्यासाठी अशा व्हिडिओज म्हणजे घेऊन आलेले आहे जेणेकरून की तुम्हाला सर्वांना पण तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळावीत. कारण एवढ्या कमेंट्स केल्यात तर कमेंट्सला रिप्लाय देणं हे खरं तर माझं कर्तव्य आहे, कारण तुम्ही सर्व माझी यूट्यूब फॅमिली आहात आणि YT फॅमिलीला नाराज करून चालणार नाही. तर बघा, तुम्हाला जसं की सर्वांना माहीत आहे, माझे 3 यूट्यूब चॅनल आहेत आणि तिन्हीच्या तिन्ही monitize आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे माझे 2 चॅनल रेग्युलर सुरू आहेत, पण एका चॅनलवरती मला थोडंसं व्हिडिओ टाकायला जमत नाही किंवा त्या रिलेटेड जास्त व्हिडिओ मला करणं होतच नाही आहे, कारण 3-3 चॅनल सांभाळणं म्हणजे खायचं काम नाही आहे, त्याला खूप मेहनत, खूप कष्ट घ्यावे लागतात. तर म्हणूनसाठी मग मी थोडंसं एका चॅनलवरचं थोडंफार कमी करत असे 2 चॅनल कंटिन्यू आणि तिन्ही चालवते, पण एका चॅनलला मला थोडा जास्त वेळ देता येत नाही आहे. तर मी आज तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे. सगळ्या कमेंट्सची, मला इतक्या साऱ्या कमेंट्स आल्या, 1-2 कमेंट्स असल्या तर मी सोडून दिलं असतं किंवा तिथेच रिप्लाय दिला असता, पण खूप कमेंट्स आल्या होत्या आणि प्रत्येकाला रिप्लाय देणं मला होत नाही, शक्य नाही, टायपिंग करत बसणं, रिप्लाय देणं होत नाही. तर काहींच्या कमेंट्स होत्या की डायरेक्ट व्हिडिओ बनव म्हणजे आम्हाला एक्झॅक्ट माहिती मिळेल. तर मी तुमच्या सर्वांच्या ह्याच्यासाठी आज हा व्हिडिओ बनवत आहे. तर सगळ्यात पहिलं बघा, हा आहे Google AdSense pin. तर सेल्फीतनं फ्रंटमधून व्हिडिओ शूट करते, त्यामुळे तुम्हाला हा उलटा दिसत असेल. तर याच्यामध्ये काय असतं की एक 6 अंकाचा पिन असतो बघा, असा एक 6 अंकी पिन असतो जो की आपल्याला याची गरज असते आपल्याला पैसे कमवण्यासाठी यूट्यूबमधून. तर सगळ्यात पहिल्या प्रश्नाचं उत्तर मी देणार आहे की तो म्हणजे यूट्यूबमधून खरंच पैसे मिळतात का? तर हो, यूट्यूबमधून खरेच पैसे मिळतात. त्याशिवाय एवढी लोकं नाही उगाचच यूट्यूबमध्ये वेळ वाया घालवणार, इतके कष्ट करणार. यूट्यूबला व्हिडिओ बनवून टाकायचं म्हणजे फक्त बनवायचा व्हिडिओ टाकायचा असं नसतं, त्याच्यामध्ये एडिटिंग आलं, व्हॉइस आलं, सगळं सगळं करावं लागतं, जे की थंबनेल वगैरे खूप सारा. माझं सांगायचं झालं तर मी बाहेर जाऊन जॉब केला असता तर मला 8 तास जॉब करावा लागला असता. घरी बसून माझं जवळपास 5 तास काम चालत असेल. हे दिवसाला साधारणतः 4 तास तर व्हिडिओ शूट करणं ह्याच्यामध्येच किती वेळ जातो. त्यानंतर व्हिडिओ फक्त एडिटिंग करणं ह्याच्यामध्ये मला 2-2.5 तास जातात दुपारचे. बघा, मी दुपारी 2:30 ते संध्याकाळी 4:30पर्यंत व्हिडिओ एडिटिंग करत असते, फक्त व्हॉइस हां, बाकी व्हिडिओ शूट तर मी दुसऱ्या टायमिंगमध्ये करत असते. तर हो, यूट्यूबमधून खरंच पैसे मिळतात आणि खूप चांगले पैसे मिळतात. पण ज्यांनी ज्यांनी लॉकडाऊनच्या आधी चालू केलं बघा, लॉकडाऊनच्या वेळेस किंवा लॉकडाऊन नंतर त्यांनी चालू केलं ना, ती लोकं म्हणजे पटकन त्यांचं गिवअप झालं, पटकन ते वरती आले आणि त्यांचे फॅन्ससुद्धा खूप सारे वाढले, त्यांचे सबस्क्रायबर खूप वाढले. कारण त्या टायमिंगमध्ये माणसं रिकाम टेकडी घरात बसून होती, त्यामुळं ते खूप लवकर व्हायरल झाले. पण आता ह्या स्टेजला ना यूट्यूबमध्ये स्ट्रगल खूप आहे, खूप आहे. आधीचे जे व्हायरल झाले त्यांनाच लोकं बघतायत आणि आपण जे नवीन आलो त्यांना लोकं म्हणजे लक्ष देत नाही आहे तेवढं, नवीन चॅनलकडे एवढं जास्त लोकांचं लक्ष देत जात नाही आहे. आणि त्यातल्या त्यात जर आपला व्हिडिओ फारच पुसट असेल, काहीच क्लिअरिटी नाही नसेल तर मग तर काही बघूच नका, कोणीच बघत नाही आपल्याकडे आणि मग पैसे मिळायचे विषयच नाही. तर काही काही ब्लॉगर्स असे आहेत त्यांना दिवसाला व्हिडिओ टाकला रे टाकला की एका तासात त्यांचे 4-5-6 हजार व्ह्यूज येतात एका तासात. म्हणजे एका तासात ते 2-2 डॉलर पैसे कमवतात. 2 डॉलर म्हणजे जवळपास 140, 80, 80, 160, 150 रुपये कमवतात ते एका तासात. विचार करा मग किती पैसे कमवत असतील. पण आपल्याला असं होत नाही. मला तर पुऱ्या दिवसात 200 व्ह्यूज येणार. काय तुम्हाला सांगून तुम्ही म्हणे कमेंटची उत्तरं द्या, तुम्ही पण मला सपोर्ट करा ना. तर मी तुमच्याशी म्हणजे तुम्ही मला सपोर्ट केला तर माझ्यात काही व्हिडिओ जे व्हायरल झालेत ते झालेत, पण जे बाकीचे व्हिडिओ तो तिथेच थांबून आहेत. काहीतरी सपोर्ट करा, काहीतरी लाईक शेअर कमेंट काहीतरी करा. तर जाऊ द्या, तो विषय सोडून मी मुद्द्याकडे येते. तर त्या चॅनल monitize कधी होतो बघा. यूट्यूब चॅनल ओपन केल्यानंतर ज्यावेळी रेग्युलर काम सुरू ठेवावं लागतं. जर तुम्ही एक दिवसातून एक व्हिडिओ टाकत असाल तर कंटिन्यू टाकावा लागतो. असं नाही चालत की आज एक टाकला, उद्या नाही टाकला, परवा एक टाकला. सुरुवातीचे दिवस ज्यावेळी तुमचा नवीन यूट्यूब चॅनल असतो त्यावेळेस तुम्हाला कंटिन्यू काम करावं लागतं, तरच तो चॅनल तुमचा वरती जाईल, इम्प्रेशन पडेल चॅनलवरती, चांगला चॅनल चालू शकेल. नाहीतर आळमडळम केली तर काही चालत नाही, कष्ट करावे लागतात. मी सुद्धा खूप कष्ट केले ना, अगदी 3 महिन्याच्या आत मी माझ्या हातात पहिलं पेमेंट आलं होतं यूट्यूबचं. खूप कष्ट केले, रात्रंदिवस मी कष्ट केले यूट्यूबवरती, त्यामुळे मला आलं, पटकन आलं. पण ठीक आहे, तू कुणाला कुणाला येतं, कुणाला कुणाला नाही येत. तर महत्त्वाचा मुद्दा, मॉनिटायझेशन कधी होतं बघा. आपल्या यूट्यूबवरती काही कंडिशन असतात, म्हणजे त्यांचे काही नियम असतात, जसं की 4000 वॉच टाईम आणि 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करा. काहींचे सबस्क्रायबर पूर्ण होतात, वॉच टाईम लवकर होत नाही. काहींचा वॉच टाईम लवकर होतो, सबस्क्रायबर पूर्ण होत नाही. किंवा दुसरी एक कंडिशन आहे ती म्हणजे 3 मिलियन व्ह्यूज शॉर्टला कंप्लीट करा, चॅनल monitize होईल. किंवा 10 मिलियन व्ह्यूज शॉर्टला कंप्लीट करा, चॅनल monitize होईल. तर आता नवीन कंडिशननुसार 3 मिलियन कंप्लीट झाले शॉर्ट व्ह्यूजचे की चॅनल monitize होतं, तुम्हाला वॉच टाईम वगैरे कंप्लीट करायची गरज लागत नाही. तर हे झाल्या मॉनिटायझेशनच्या कंडिशन, त्या पूर्ण असतील, तुमचा इथंपर्यंत एक टप्पा कंप्लीट झालेला आहे, तुम्ही लक्षात ठेवायचं. त्यानंतर दुसरा टप्पा हा की हा पिन कधी येतो.
कधी येतो हा पिन? ह्या पिनशिवाय तर तुम्हाला पैसे मिळणं शक्यच नसतं. ह्या पिनवरतीच सगळं डिपेंड असतं. तर बघा, सुरुवातीला तुम्हाला तुमचं सगळं कंडिशन कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला यूट्यूब स्वतः तिथं मेसेज मेल करतं. तुमचा जो मेल ॲड्रेस असेल जीमेल, त्यावरती मेल येतो की हां, तुमचं सर्व कंडिशन कंप्लीट झाले, तर आता तुम्ही मॉनिटायझेशनसाठी अप्लाय करू शकता. अप्लाय नाव असा ऑप्शनच येतो तिथे, किंवा तुमच्या YT स्टुडिओमध्ये सुद्धा तुम्हाला तिथं ऑप्शन दिसतो. तुमच्या सगळ्या कंडिशन कंप्लीट होतील त्यावेळी. तोपर्यंत तुम्ही त्याचा विचारच करू नका मॉनिटायझेशनचा. सगळ्यात आधी ह्याच्यावर लक्ष द्या की माझा वॉच टाईम कसा कंप्लीट होईल आणि माझे सबस्क्रायबर कसे वाढतील, ह्याच्यावरती लक्ष द्या. त्यानंतर ज्यावेळी तुमचे अप्लाय नावचं ऑप्शन येईल त्यावेळी तुम्ही मॉनिटायझेशनसाठी अप्लाय करू शकता. अप्लाय झाल्याच्या नंतर साधारणतः $10 ज्यावेळेस कंप्लीट होतील, तुम्ही मॉनिटायझेशनला अप्लाय केलं की साधारणतः 12 ते 24 तासामध्ये तुमचं मॉनिटायझेशन सक्सेसफुली दाखवतं, जर तुमच्या सगळ्या कंडिशन व्यवस्थित असतील तर. तर सक्सेसफुल झाल्यानंतर तिथून पुढे तुमचे कितीही दिवसात $10 होऊ दे, काहींचे 2-4 दिवसात 10 होतात डॉलर, काहींचे महिना 2 महिने लागतात $10 होण्यासाठी, कारण जसे व्ह्यूज येतील तसं चालतं. तर अप्लाय केल्याच्या नंतर तुम्हाला तिथं $10 कंप्लीट करावे लागतात. तुमचे $10 कंप्लीट झाले की तुम्हाला तिथं गुगल स्वतःहून एक मेल पाठवतं की तुमचे आता $10 कंप्लीट झालेत, आता तुम्ही गुगल ॲडसेन्ससाठी अकाउंट ओपन करा. म्हणजे हे गुगल ॲडसेन्स अकाउंट आपलं असतं ज्याच्यामध्ये यूट्यूबचे पैसे जमा होतात. यूट्यूबचे पैसे येतात गुगल ॲडसेन्स अकाउंटमध्ये. गुगल ॲडसेन्स ते पैसे येणाऱ्या 22 किंवा 24 तारखेला तुमच्या बँक खात्यात पाठवतो. तर हा राहतं त्याचं काम. तर कसं असतं की सर्व समजा तुमचे $10 कंप्लीट झाले आज, तर तुम्हाला तो मेल येतो की हां, तुमचे $10 कंप्लीट झालेत, आता तुम्ही ह्याच्यासाठी गुगल ॲडसेन्स अकाउंट ओपन करा. नसेल ओपन केलं तर तिथं तुम्हाला ओपन करायचा ऑप्शन येतोच ऑलरेडी, तर ओपन करा. तिथं तुमचा सगळा ॲड्रेस टाकावा लागतो, आयडेंटिफिकेशन कागदपत्र जमा करावे लागतात यूट्यूबला स्कॅन करून व्यवस्थित सगळं. आणि ते झाल्याच्या नंतर तुम्हाला हा OTP येतो तुमच्या पत्त्यावरती. पण डॉक्युमेंट व्यवस्थित टाकायची. डॉक्युमेंट तुम्ही व्यवस्थित टाकलं तर तिथे आधार कार्ड वगैरे चालत नाही. एकतर पॅन कार्ड किंवा तुम्ही वोटिंग कार्ड द्या. सरळ सरळ मतदान कार्ड टाकायचं. मतदान कार्डावरचा ॲड्रेस चुकीचा कधीच नसतो, त्यामुळे सरळ सरळ मतदान कार्डच तुम्ही तिथे टाकून द्या. आणि फोटोसुद्धा तुम्हाला तिथे लावावा लागतो मतदान कार्डाचा. त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भराल त्यावेळेस तुमचा तो फॉर्म भरून झाल्यानंतर तुम्ही सबमिट करायचं. सबमिट केल्याच्या नंतर म्हणजे सबमिट म्हणजेच अप्लाय. अप्लाय केल्याच्या नंतर तुम्हाला एका महिन्यामध्ये सरासरी हा गुगल ॲडसेन्स पिन पोस्टाने येतो. तर हा पिन पोस्टाने येतो, एक महिना लागतो. $10 कंप्लीट झाल्याच्या नंतर ज्यावेळेस तुम्ही गुगल ॲडसेन्ससाठी अप्लाय कराल ह्याच्यासाठी, त्यानंतर एका महिन्याने, जवळपास 2 आठवड्याने किंवा 3 आठवड्याने, कोणाला कोणाला 20 दिवसात मिळतो, कोणाला महिन्यात मिळतो, तर मला हा 25 दिवसामध्ये मिळाला होता. तर एक महिना अंदाज धरून चालायचा. हा पिन होतो. हा पिन टाकल्याच्या नंतर ज्यावेळेस तुम्ही हा पिन टाकला त्यावेळेस तुमच्या सगळ्या कंडिशन व्यवस्थित झाल्या. त्याच्यानंतर तुम्हाला दुसरा एक मेल येतो. सगळे मेल येतात, तुम्हाला टेन्शन, पहिली गोष्ट टेन्शन घेऊ नका. प्रत्येक कंडिशनला जिथे जिथे तुम्हाला काय अप्लाय करायचं असेल त्यावेळी यूट्यूब तुम्हाला मेल करतो. फक्त मेल बॉक्स चेक करत राहायचं की मला काय मेल आलाय का. तर मग तिथे तुम्हाला मेल येतो की हा तुमचा हा पिन सक्सेसफुली अप्लाय झालेला आहे. आता तुम्ही काय करा की तुमचे पेमेंट्स डिटेल्स भरा, म्हणजे अकाउंट मेथड तिथे येतच पेमेंट मेथड. मग तुम्हाला पेमेंट मेथडमध्ये जायचं असतं आणि तिथे तुमच्या अकाउंट डिटेल्स भरायचे असतात. आता अकाउंट डिटेल्स काय काय भरायचे असतात तिथे लिहिलेलं असतं काय काय भरायचं आहे ते. आपला bank account number, IFSC code वगैरे सगळं भरावं लागतं. आणि ते भरल्यानंतर झालं तुमचे सगळं इथे सगळ्या स्टेप कंप्लीट झाल्या, काहीच करायचं नाही. आता फक्त लक्ष द्यायचं की व्हिडिओला व्ह्यूज कसे येतील आणि ते व्ह्यूजला डॉलर कसे येतील. आणि जसं की तुमच्या गुगल ॲडसेन्स अकाउंटमध्ये $100 कंप्लीट होतील, $100 कंप्लीट झाल्यानंतर 10 तारखेला ते तुमचे जमा होतात, 10-11 तारखेला. त्यानंतर 22-23 तारखेला ते पैसे गुगल ॲडसेन्स तुमच्या महत्त्वाच्या म्हणजे तुमच्या बँकेच्या खात्यात पाठवतो. तर आता बघा उद्या 10 तारीख आहे, तर आता उद्यापर्यंत माझे जेवढे डॉलर कंप्लीट झालेत माझ्या अकाउंटला साठले ते सगळे डॉलर गुगल ॲडसेन्स स्वतःकडे ओढून घेतं, YT स्टुडिओमधून स्वतःकडे घेतं खेचून. तिथे आले गुगल ॲडसेन्समध्ये आले की 22 ते 23 तारखेला ते गुगल ॲडसेन्स ते पैशात माझे जे काय काउंटिंग होईल तेवढे पैसे ते माझ्या बँक खात्यात डायरेक्ट मोबाईलमध्ये येतात. डायरेक्ट गुगल पेवरती टनकन मेसेज येतो की हां हां एवढे क्रेडिटेड, तर येतो मेसेज. आणि तो मेसेज आल्यानंतर जीवात जीव, आनंद, सुकून, महिनाभर केलेल्याची मेहनत सगळं येतं. तर महिन्याचे महिन्याला यूट्यूबमधून पेमेंट येतं, फक्त व्ह्यूज चांगले पाहिजेत. जे आधीच व्हायरल चॅनल आहेत त्यांना बोलूच नका की किती पैसा येत असेल, पण आपला माझा तरी अजून एवढे जास्त मला व्ह्यूज येत नाही. तुम्ही लोक आहेच तर कमेंट्स करता पण रिप्लाय सपोर्ट करत नाही, काय अर्थ आहे त्याला. तर समजलं तुम्हाला पैसे अकाउंटमध्ये येण्यापर्यंत सगळे स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तुम्हाला सुरुवातीला चॅनल monitize करून घ्या, त्याच्यानंतर तुम्हाला मेल येईल गुगल ॲडसेन्स अकाउंट ओपनिंगसाठी. तर स्टेप बाय स्टेप तुम्हाला सगळे मेल्स येतात. यूट्यूबला पण तुमची काळजी असते की यूट्यूबची टीम असते त्यांना तुमची काळजी असते की तुम्हाला त्यात मेलचा जर तुम्ही तो मेल नाही बघितला तर ती यूट्यूब पुन्हा तुम्हाला रिटर्न तो मेल सेंड करते की बाबा ह्याचं लक्ष जावं त्या मेलकडे आणि ह्याने त्या डिटेल्स भराव्यात ह्यासाठी. तर अगदी स्टेप बाय स्टेप मी सगळं समजावून तुम्हाला सांगितलं आहे आणि समजलं असेल. माझा अनुभव तर खूप आहे, मला आतापर्यंत असले 2 पिन आले, त्यामुळे मला भरपूर अनुभव आहे. आणि काय म्हणतात नॉलेजसुद्धा आहे. मला आता यूट्यूबविषयी खूप नॉलेज आहे, खूप म्हणजे खूप नॉलेज माझं जमा झालेलं आहे. लवकरच आपण माझा टेकचा चॅनल चालू करू, टेक्निकल काजल म्हणून. तर ते नंतर त्यासाठी 2 मोबाईल लागतात, सो ते जेव्हा होईल तेव्हा होईल. पण तुम्हाला बऱ्यापैकी समजलं असेल अशी मी खात्री माझ्या मनामध्ये करते की हा बाबा तुम्हाला समजलं असेल. तर समजलं का नाही कमेंट करून सांगा. जवळपास तुमच्या सगळ्या प्रश्नांचं मी निरासन केलेलं आहे. तर अजून एक जाता जाता तुम्हाला थोडक्यात सांगेन की प्रयत्न करत राहा आणि यूट्यूबवरती तुम्ही कराच, मी असं म्हणत नाही यूट्यूबवरती तुम्ही करू नका, पण स्ट्रगल खूप आहे. तुम्ही बघितलं असेल प्रत्येक मुलींना आता ब्लॉगिंगचा चॅनल चालू केला आहे. प्रत्येक, माझ्या तर इतके म्हणजे सगळ्यांचे जवळपास ब्लॉगिंगचे चॅनल आहेत. आता कुणाकुणाचं होतंय वरती येतंय, कुणाकुणाचं नाही, पण प्रयत्न करत राहा, हळूहळू तुम्हीसुद्धा वरती याल, असं नाही येणार नाही. पण त्याचबरोबर तुमचं दुसरा काहीतरी चालू असलं पाहिजे बरं का. फक्त सोशल मीडियावर डिपेंड राहू नका, सोशल मीडियावरती बिलकुलसुद्धा डिपेंड राहू नका. नाहीतर होईल असं की सोशल मीडियावरती डिपेंड राहून बाकीची गोष्टी, तर बाकी पण काहीतरी घरात करत राहा, दुसरीकडून पण पैसे येतील ह्याचंसुद्धा तुम्ही हे करा. आणि त्याचबरोबर यूट्यूबसुद्धा चालू ठेवा, म्हणजे तुमचे दोन्ही जागी तुम्ही सेटल व्हाल, दोन्ही तुम्हाला व्यवस्थित ॲडजस्ट होईल किंवा तुमचं दुसऱ्या कुणावरती तुम्हाला डिपेंड नाही राहावं लागेल. इंडिपेंडंट व्हा, स्वतःचे पैसे कमवा, स्वतःच्या गरजा स्वतः कंप्लीट करा असं मी म्हणेल. खूप बायका असतात ज्यांना वाटत असतं की हाय माझा नवरा कमवतोय ना तर मी काय निवांत. पण माझं सांगते माहितीसाठी मी माझ्या नवऱ्याकडून एक आठाने घेत नाही, स्वतःच्या गरजा स्वतः पूर्ण करते आणि इथून पुढे पण करेन. कारण माझं सुरुवातीपासूनच ठरलं आहे की मी स्वतः इंडिपेंडंट होणार, मला कुणावरतीच डिपेंड राहायचं नाही, स्वतःच्या गरजा स्वतः पूर्ण करायचा, एवढी तरी स्वावलंबी आपण असलं पाहिजे. तर तुम्हाला सगळे कमेंट्सची उत्तरं मिळाले असतील अशी आशा करते आणि मला खूप सारा सपोर्ट करा, हा व्हिडिओ खूप व्हायरल करा जेणेकरून प्रत्येकाला ह्याची माहिती मिळेल, गुगल ॲडसेन्स अकाउंटविषयी किंवा मॉनिटायझेशनविषयी सगळी माहिती मिळेल. तर आशा करते तुम्हाला समजलं असेल आणि पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.